नमस्कार मित्रांनो, राजूर बैल बाजारामध्ये गाई आलेल्या आहे मित्रांनो. दर रविवारी या बाजारामध्ये गाई येत असतात. बघू शकता तुम्ही, चांगल्या क्वालिटीच्या गाई येत असतात मित्रांनो बैल बाजारामध्ये. काही जणांच्या अशा कमेंट होत्या मित्रांनो की तुम्ही गाईचा व्हिडिओ बनवा म्हणून, त्यामुळे आज स्पेशल गायींचा व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक नंबर क्वालिटीच्या गाई आहे मित्रांनो.
बोल जमील सेठ का फोटो काढ हमारे.
तुमचं नाव सांगा.
जमील दाभाडी.
जमीन.
जमील शेठ दाभाडी येथील व्यापारी आहे मित्रांनो, गाईचे प्रसिद्ध व्यापारी आहे.
हा.
बघू शकता गाई कोणत्या जातीची गाई?
हे गौरान.
गावरान जनलेली गाभण आहे.
गाभण गाभण.
गाभण गाय आहे मित्रांनो, बघू शकता. किती महिन्याची गाभण आहे सरासरी? आता आठ दिवसात जणून म्हणते व्यापारी.
जाणार ते आठ दिवसात.
बघू शकता गाय, गायचा कास बघू शकता मित्रांनो तुम्ही. एक नंबर क्वालिटीची गाय आहे मित्रांनो ही. आठ दिवस बाकी हिला जंदायला. बघू शकता,
लय गरीब आहे.
गरीब आहे मित्रांनो, पूर्ण गॅरंटी आहे मालकाची, सगळी गॅरंटी दुधाची पूर्ण.
हा, सगळी गॅरंटी.
बरं, काय किंमत तिची?
पस्तीस सांगायचे तिचे, तीसला द्यायची.
पस्तीस सांगायचे आणि द्यायचे तीसला द्यायची. पस्तीस सांगायची किंमत आहे मित्रांनो तिची, तीसला द्यायची आहे. बघू शकता, एक नंबर भारी क्वालिटीची गाय आहे मित्रांनो. काच बघू शकता तुम्ही तिचा, एक नंबर गरीब आहे. बघू शकता मित्रांनो, एक नंबर भारी गाय. ही कोणत्या जातीची आहे?
गी हेडी हेडी करासमधली हेडी गिर.
हेडी. ही जनलेली आहे का?
हा, जनलेली आहे. हे खाली गोर राही.
हे बघू शकता मित्रांनो, तिच्या खाली एक गोरा आहे.
कच्चा दूध आहे अजून.
कच्चं दूध आहे म्हणते. अजून किती दिवस झाले जंदायला?
हा, आता जाणली सकाळी.
सकाळी आजच जनलेली आहे मित्रांनो ही सकाळी.
हा, अडाई. हा,
एक नंबर भारी गाय आहे मित्रांनो ही, आजच सकाळी जनलेली आहे. तिचं वाढण बघू शकता मित्रांनो, आज सकाळीच जनलेली गाय आहे. एक नंबर गरीब गाय मित्रांनो, बघू शकता.
मी बाहेर नको.
गोरा दिलेला आहे तिने.
मैं मेरा व्हिडिओ काढ.
कितव्यांना जनलेली?
हम्म हे का दुसऱ्यांना दुसऱ्यांना
किती वेताची? दुसऱ्या वेताची आहे मित्रांनो ही. बघू शकता, एक नंबर भारी क्वालिटीची गाय आहे.
अडी अडीच लिटर दूध आहे त्याला.
अडीच लिटर दूध एका टायमाला, एका टायमाला अडीच अडीच लिटर दुधाची गॅरंटी मित्रांनो गायची.
हा, दोघा टायमाचा पाच. हा,
बघू शकता, हेडी गाय आहे,
खोल उसको बता इसके जरा
बघू शकता. वड भैया,
दादा कोण सोडून कोण दादा बारा मन दादा काय धंदा ना अपना बारा मन एक दिन थोड़ी आज लाने कल लाने की.
पाच.
हे खायचं गाय बच्ची ना भैया,
एक नंबर गरीब आहे मित्रांनो गाय, बघू शकता. बघू शकता तिचे बघू शकता मित्रांनो, एक नंबर अडीच लिटर दुधाची गॅरंटी आहे. कोण बाया बांध तिथे. सौदा चालू आहे का? सौदा चालू आहे मित्रांनो या गाईचा.
आता मी जानते रे ते ढवळी काय वर मोठी. हा काय बरं
काय घेऊन आले की तिचा चालू आहे सौदा?
बोलो
सौदा चालू आहे मित्रांनो या गाईचा. लाईव्ह सौदा बघू शकता आपण.
अरे हिसाब से बोलो ना.
बोलो मागून
बोला.
या हिशोबाने सांगायला लाव काय
तू मागा
तुम बोल दादा.
कमी
आपण पैसे दिले का काढून? तू मागा ना एकदा.
दोन दोन गोष्ट सांगा फक्त लगे काय हे करायचं गोष्टी नाही.
हा
छत्तीस सांगितलं, दोन काय सांगा, दोन गोष्टी.
तू मागना.
मागा ना तुम्ही.
वीस हजार रुपये.
हा
सौदा चालू आहे मित्रांनो या गाईचा.
मागून दादा
लाईव्ह सौदा बघू शकता आपण.
बोललं पेपर टाकी.
चौतीस किलो.
चौतीस हजार किंमत सांगितलेली आहे मित्रांनो.
हाँ नहीं अच्छे माल बहनी बच्ची
धंदा कर बाजार काम.
हा ना.
कल के कल के वैसे मान रहा था लोग राजा बुरती का बच्ची हम गफ्फर जमा मामू मामू ये ऐसी ऐसी बच्ची धला कर मीटर चल ये ऐसी बहनी पूर लगे.
बोल पलटा बोलो भाई.
बोलो ना तुम, बोलो ना, बोलो ना तुम बोलो.
तुम बोल दो नहीं बोलो, तुम बोलो क्या नहीं ना, बहुत फर्क है ना.
हाँ नहीं तुमने बोलना मैंने सुनना बस लगे ठोक दो मैं सिद्धांत नहीं सिद्धांत मंगना कम उनके पेट में जाके देखा आप उनके पेट में जाके देख कितनी गाय
सूती का चेहरा और तू कैसा रहता व्यापार जगह रहता तो व्यापार करने तुम्हाला मागाल तर
बघू शकता गाईचा सौदा चालू आहे.
लेंगे अपन ने पंद्रह को मांगते गाय लेती थी फिर
नाही मागा तुम्ही. तुम्ही मागा ना. तुम्ही म्हणून कसं ते आला जवळ करू मी पंधरा हजारचा पट्टा आहे तुमचा.
मागा मागा.
पंचवीस वीस कुठे पस्तीस कुठे खटकन मागा एवढं एवढं
हा ले लांब आहे ना
दो तीन हजार की गाड़ी पास होगा फायदा उसमें क्या इतना रखा नहीं
करते हा
फाटकोनीला काय एकच गोष्ट सांगायची बात खाल्ला.
ले बच्चे पास बच्चे पास दादा ते हे ते घ्या ना मग हे मोठी घेऊन टाका ना, ही ज हे जर्सी घेऊन टाका ना.
अरे जो तर देणार ना ते. ही जर्सी घेऊन टाका ढवळी.
हा बोलतो गेलो चला दादा. दूध नाही तुला इथं पोराला काम होतं करावं लागत, ठेक्याचं काम करता नाही, पाणी घेऊन काय करता.
सांगा.
तर मागणं खटका ना तुला काय घ्यायची ना.
हा लय घाबरू लागले बाबा तुम्ही तर.
सांगा कुठलचे आहे तुम्ही? कुठलचे?
ते सावरगाव
सावरगाव
सावरगाव मस्के. सावरगाव मस्केचे शेतकरी मित्रांनो, यांना ही गाय खरा खरेदी करायची आहे.
नहीं सेठ खरीदनी ना सेठ, अच्छे माल मंगन मंगने कुछ नहीं.
दाभाडीचे व्यापारी आहे.
हाँ खरीदेंगे बकर नहीं सर, दस खरीदेंगे नहीं बकर
किती सांगितले तुम्ही?
करू
नहीं अच्छे माल बिकेंगे।
जो होय तो काय करू बच्चा
और तुम्हारा हंस तुमने पहले दो गाड़ी मांग लगते में ये तब तो खेलेंगे अपन दो गाड़ी तो हंसते गाय बेचेंगे पूरे ले आएगी।
निकालो.
ये रेशमी पेट में क्या करते हैं होता रहता हफ्ता आगे पीछे चलते रहता।
केवढ्यात मागितले तुम्ही?
बावीस बावीस
बावीस मध्ये मागितले का? ते किती म्हणते?
चौतीस.
आगे आगे जास्त आगे
चौतीस हजार सांगितले शेतकऱ्यांनी, बावीस मध्ये मागितलेली मित्रांनो ही गाय.
हे फरक आहे ना.
ही कोणत्या जातीची गाय आहे?
ही हेडी हेडी गिर हेडी
येडी येडी गिर गाय आहे मित्रांनो ही. ही किती दिवस झाली?
गारोडे खाली.
कारवडे का?
हा,
कारवड दिलेली आहे मित्रांनो तिने. किती दिवस झाले जंतुनीला?
सहा लिटर दूध आहे त्याला, तीन तीन लिटर दूध आहे.
जणून किती दिवस झालेले?
जाणून त्याला आता पाच दिवस झाले, पाच सहा दिवस.
पाच सहा दिवस झालेले मित्रांनो जदून गायला. एका टायमाला तीन लिटर दुधाची गॅरंटी मित्रांनो. तुम्ही तिचा आडण बघू शकता. एक नंबर गरीब गाय मित्रांनो, गिर हेडी जातीची गाय मित्रांनो.
गॅरंटी आहे.
दूध काढायची पूर्ण गॅरंटी घेत आहे मित्रांनो मला. बघू शकता गरीब गाय मित्रांनो, एक नंबर. तीन तीन लिटर दुधाची गॅरंटी एका टायमाला.
अरे बाबा
मग त्यावेळेला फोन.
हिची काय किंमत सांगता?
पन्नास पन्नास
पन्नास
पन्नास हजार रुपये हिची किंमत सांगायची, द्यायची पंचेचाळीस फायनल किंमत सांगत आहे मित्रांनो व्यापारी.
पंचेचाळीसला.
पन्नास हजार सांगायची, पंचेचाळीस फायनल.
हा, गिर हेडी आहे.
गिर हेडी.
गिर ओरिजिनल.
ही ही कोणत्या जाती?
टाका बाबा हात बिंदास.
हे टक्केवारी पंचवीस टक्के.
हे काढा बाबाच काढा.
हे बघू शकता
अरे बाबा
हा, हे बाबा पाहू लागले गई.
मित्रांनो, गरीब आहे. बाबा पाहू लागले. कुठलचे बाबा? कोणते गावचे शेतकरी मित्रांनो, थिगळखेडा. हम्म गाय चांगली आहे, गरीब आहे,
कब लाई थी कब लाई थी
गरीब गाय मित्रांनो बघू शकता. ओ अरे ही कोणत्या जातीची आहे? त्याला बोला.
कोणती कोणती टक्केवारी ती
ही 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 टक्केवारी जर्सी पंचवीस टक्के गाय मित्रांनो. ही बी जनलेली का?
हाँ,
ही किती दिवसाची आहे जनलेली?
बोल कितने दिन की हो?
तीन दिन की, तीसरा दिन आज का.
तीसरा दिन है आज का.
तिसरा दिन है. छोटे व्यापारी है इस दावन के छोटे व्यापारी साकिब भाई.
हाँ, साकिब भाई
अरे नाम बताना अपना.
नंबर बोल. साकिब नंबर नंबर
साकिब भाई
साकिब भाई कहाँ का है?
बोल.
दबाड़ी.
दाबाड़ी का व्यापारी है छोटा. नंबर बोल.
अठ्ठ्याण्णव तेवीस छेसष्ट बावन्न तेहतीस.
अठ्ठ्याण्णव तेवीस छेसष्ट बावन्न तेहतीस.
जिसको गाय लगाओ दबाड़ी के ठिये पे आ जाना.
ज्यांना कोणाला पण गायची आवश्यकता आहे मित्रांनो, त्यांनी यांना कॉल करू शकता. बघू शकता गाय पंचवीस टक्के जर्सी मित्रांनो. ही ही पण जर्सीच आहे का?
हाँ, ये जर्सी है.
ही पण जर्सी आहे मित्रांनो. ही गाभण आहे ना?
हाँ, गाभन गाभन.
किती महिन्याची गाभण आहे अंदाजे?
संडाला आली ते पंधरा दिवस बाकी आहे.
जंदाला आली का? किती दिवसात जण? पंधरा दिवस बाकी आहे का?
हो.
बर, पंधरा दिवस बाकी आहे मित्रांनो. गाईचा कास बघू शकता तुम्ही.
आज एक आडण सोडणार आहे मित्रांनो ती. पंधरा दिवस बाकी आहे जंदायला. तिची काय किंमत सांगताय?
याची का पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
हो.
फायनल किंमत किती आहे?
दोन कमी चाळीस.
दोन कमी चाळीस, अडतीस हजार किंमत आहे मित्रांनो या गाईची. बघू शकता, एक नंबर भारी क्वालिटीची गाई मिळतात मित्रांनो यांच्याकडे.
हा,
सांगा तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी एकावन्न पासष्ट.
यंदा ते काय चार?
मोबाईल नंबर आहे मित्रांनो, कोणाला पर गाई आवडल्यास त्यांना संपर्क करू शकता. गायींचे व्यापारी मित्रांनो ते प्रसिद्ध. दर रविवारी गाय यायची दावण राहते आहे ना आपल्याकडे.
हा, दर रविवार, दर दर रविवारी.
त्यांना कॉन कॉल
किती
म्हशी बी आपल्याजवळ सगळे, म्हशी बी भेटन.
केल्याबद्दल हां म्हशी बी भेटन मित्रांनो त्यांच्याकडं, म्हशीचे बी
हा, म्हशी बी भेटतो.
कैसी भेंडी?
व्यापार करतात ते.
अच्छा, बीस रुपये को एक लाए उन्होंने.
आवडल्यास संपर्क करा मित्रांनो. आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो. गाई कशा वाटल्यात कमेंट करून सांगा मित्रांनो. धन्यवाद.